प्राध्यापक डॉक्टर सरोज आगलावे, माझे जिवलग मित्र प्राध्यापक डॉक्टर प्रदिप आगलावे यांच्या त्या जीवनसाथी, यांनी मध्यवर्ती कारागृह नागपूर येथे गीत रामायण कार्यक्रम घेतला. सदर गीत रामायण सरोज आगलावेचे गीत रामायण आणि प्राध्यापक प्रकाश बनसोड यांनी लिहिलेल्या पुस्तकावर इथे चर्चा करणार आहोत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठ अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन म्हणजे डॉक्टर आंबेडकर चेअर ह्या विभागाचे तत्कालीन विभाग प्रमुख आणि माझा जिवलग मित्र प्राध्यापक डॉक्टर प्रदिप आगलावे यांच्या संदर्भात 7,50,000 रुपये भ्रष्टाचार केल्याचा तक्रार प्रकाश बनसोड यांनी केलेली होती. सदर तक्रारीवर कुलगुरू यांनी प्रकुलगुरू यांच्या अध्यक्षतेखाली 3 सदस्यीय समिती गठन केली. सदर समितीने प्रदीप आगलावर, माझा जो मित्र आहे प्रदीप आगलावे, याच्यावर भ्रष्टाचार केल्याचा आरोप सिद्ध केला. तो सिद्ध झाला त्या समितीमध्ये आणि कॉन्टिन्जन्सी बिलामध्ये चड्डी बनियान घेण्याकरता 796 रुपयाचे बिलही त्यामध्ये दिसून आलं. ते ह्या संदर्भातील गोष्टी प्रकाश बनसोड यांनी त्याच्या पुस्तकात मांडलेल्या आहेत. त्या पुस्तकाची समीक्षा मी केलेली आहे. दुसरी बाब म्हणजे डॉक्टर आंबेडकर क्षेत्र जे साधना आहे, म्हणजे प्रकाशन आहे डॉक्टर महाराष्ट्र शासनाचं साधने प्रकाशन समिती, याचे तत्कालीन सदस्य आता सध्या ते दिवंगत झालेले आहेत प्राध्यापक हरी नरके, ते सहसचिव होते. तर वसंत मुन यांच्या कालखंडामध्ये जे काम चांगलं झालेलं आहे खंड निघण्याचे, ते काम त्यानंतर कोणी सदस्य असो OSD असो यांनी केलेलं नाही आहे. जे काम वसंत मुन यांनी केलेलं आहे तसं काम कोणीही OSD यांनी केलेलं नाही किंवा सदस्य सचिव यांनी केलेलं नाही आहे. प्राध्यापक हरी नरके यांनी जे खंड काढलेत त्या खंडामध्ये खूप चुका होत्या. त्या चुकाची पुस्तिका म्हणजे जे त्या समितीचे लोक होते त्यांनी याच्यावर ऑब्जेक्शन घेतले, हरकत घेतली. त्यावर प्रकाश बनसोड यांनी पुस्तिका लिहिली, मोठी पुस्तिका आहे. ह्या दोन्ही पुस्तिकाची समीक्षा मी केलेली आहे. मला ती पुस्तिका समीक्षा केल्यानंतर माझा जो मित्र आहे डॉक्टर सिद्धार्थ कांबळे, आता वकील झालेला आहे, त्यांनी मला दोन नोटीस, कायदेशीर नोटीस आहेत काय हा वेगळा विषय येईल, मला मिळालेले आहेत. एक प्राध्यापक प्रदीप आगलावे याच्याकडून आणि दुसरी डॉक्टर सरोज आगलावे हिच्याकडून मला दोन नोटीस मिळालेल्या आहेत. मी ज्या प्रदीप आगलावेच्या विरोधात लिहिलेलं होतं तर त्याच्यावर मला सरोजनी मला व्हॉट्सअपवर मेसेज दिला. मी तिला सांगितलं प्रदीप आगलावेला मी काय बघितलं हे मी तिला त्यामध्ये तिला मेसेज दिला. तो व्यक्तिगत विषय आहे, व्यक्तिगत विषयावर आपल्याला चर्चा करता येत नाही, येणे बरोबर नाही, बरोबर नाही. आणि डॉक्टर सिद्धार्थ कांबळे ज्यांनी मला नोटीस दिली वकिलाची, त्यांनीसुद्धा हरी नरके यांची तक्रार केली होती शासनाकडे आणि 17 वर्षांनी, तब्बल 17 वर्षांनी त्यांनी माफीनामा मागितला हरी नरकेला. हे समजून घ्यावं लागणार आहे. 17 वर्षांनी हरी नरके यांना माफीनामा मागितला. तो माफीनामा का मागितला एक संशोधनाचा विषय आहे. तर हे जे विषय आहेत हा विषय चर्चा असतानाच प्रकाश बनसोड यांनी मला प्राध्यापक डॉक्टर सरोज आगलावे इथे एक पत्र दिलं. ते पत्र वाचून मी सुन्नत झालो. प्राध्यापक डॉक्टर सरोज आगलावे यांनी मध्यवर्ती कारागृह सेंट्रल जेल नागपूर यांना एक पत्र लिहिलं आणि त्यांनी गीत रामायण बंदिवानासमोर म्हणजे बंदिवानासमोर गीत रामायण हा कार्यक्रम घेण्याची त्यांनी इच्छा प्रदर्शित केली. सदर पत्र वाचून मी सुन्न झालो. प्राध्यापक प्रदीप आगलेबद्दल याच्या आधी खूप पत्रक निघालेले आहेत. प्रदीप आगलावेच्या 22 प्रतिज्ञा आहे, पत्रक निघालेलं आहे. हे जे विषय आहे सर्व खाजगी विषय आहेत, व्यक्तिगत विषय आहेत, त्याच्यामुळे मी अशा विषयाला मी महत्त्व देत नाही. पण हा जो विषय आहे हा सामाजिक विषय आहे, त्याच्यामुळे मी फक्त या विषयात चर्चा करणार आहे. धम्मदिन्ना सार्वजनिक वाचनालय, शाक्यमुनी मेमोरियल ट्रस्ट, माणिक्यनगर चौक, नागपूर ह्या संस्थेच्या अध्यक्षा प्राध्यापक डॉक्टर सरोज आगलावे आहेत. तिने 9/3/2017 रोजी कॉन्टॅक्ट इव्हेंट अँड आउटडेटचे अध्यक्ष माधव पांजळे यांच्या संयुक्त विद्यमाने नागपूर मध्यवर्ती कारागृहात बंदिवानासाठी गीत रामायण ह्या कार्यक्रमाचे आयोजन 1 एप्रिल 2017 रोजी करण्याचे पत्र दिले. 1 एप्रिल 2017.
डॉक्टर आगलावे हिच्या या सदर पत्राला काही अटी आणि शर्ती लावून कारागृह अधीक्षकाने परवानगी दिली. प्रश्न हा आहे, माधव प्रांजळे हा व्यक्ती कोण आहे? प्रश्न आहे की माधव प्रांजळे हा व्यक्ती कोण आहे? दुसरा म्हणजे जे धम्मदिना सार्वजनिक ट्रस्टी सार्वजनिक वाचनालय या ट्रस्टी बोर्डमध्ये शिल्पा शिंदे, अर्चना ललित खोब्रागडे, सुरेखा शिवदास वासे, सरोज गडपाले, बबिता वासनिक, संगीता धडकवडे, नंदा पंचबाई, उज्ज्वला कळमकर, वैशाली मोहन, जया गौरी, निरुपा मिश्रा, भारती वाठोरे या सर्व स्त्रियांच्या जी कमिटी आहे त्या ट्रस्टीमध्ये नाव आहेत. सहीचं पत्र फक्त सरोज आगलेच्या नावाने गेलेलं आहे. ही जी मंडळी आहेत ट्रस्टी, यांना या गोष्टी माहीत आहेत का? किंवा असा ठराव त्या समितीमध्ये झाला आहे का की आपण गीत रामायण घ्यावं आणि त्याला याबद्दल हा ठराव झाला आहे का? बुद्ध आंबेडकर हा गीत रामायण विषय बसतो आहे का? बुद्ध आंबेडकर विषयामध्ये ह्या खूप खूप किंवा प्रदीप आगलावे जसा डॉक्टर आंबेडकर संशोधन समितीमध्ये एकल्ली कारभार करतो आहे, तसा एकल्ली या मनमानी कारभार सरोज आगलावेसुद्धा करते आहे का संस्थेमध्ये? हा एक विषय आहे. त्याच्यामुळे हे जे बरेच विषय आहेत त्याच्या विषयावर आवाज ह्या महिला मंडळ उठवणार आहेत का? म्हणजे जे मनमानी आणि एकल्ली सरोज आगलावेचे मनमानी असेल या एकल्ली असेल त्या महिला मंडळ आवाज उठवणार काय? तसंच या विषय जो शाक्यमुनी मेमोरियल ट्रस्ट याचा माझा संबंध याने थोडा आलेला आहे, कारण ते त्या ट्रस्ट जेव्हा तो ते विहार बनलेला तेव्हा माझ्याकडे प्राध्यापक प्रदीप आगलावे दान मागण्यासाठी आला होता. मी त्याला 5,000 तेव्हा दिलेले होते, 20 वर्षाआधी, 20-25 वर्षाआधी मी त्याला 5,000 रुपये दिले होते दान. त्याच्यामुळे माझाही तो अधिकार आहे, कारण मी ते दानला तर आलेलो आहे, तर त्याच्यामुळे मला माझा तिथे अधिकारही आहे. असो, ते जे प्रश्न झालेले आहेत या प्रश्नाचे उत्तर मिळणं आवश्यक आहे, कारण हा सामाजिक विषय आहे. मुद्दा आंबेडकर विचारात बसतो, गीतां बसतो हा एक मुद्दा आहे. तेव्हा या महिला वर्ग आहे, हा स्त्री वर्ग आहे, यांनी याचे सुद्धा उत्तर देणे गरजेचे आहे. आणि भविष्यामध्ये या चुका होता कामा नये या विषयावर हे माझे हे कळकळीची विनंती आहे. एवढंच बोलतो, थांबतो, आपली रजा घेतो. नमोदय. जय भीम, जय भीम, जय भीम.